पाणी टंचाईवर मात करण्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपले सर्वांचे लाडके खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या सततच्या पाठपुरावा आणि प्रयत्नाने दिवा दोनशे चाळीस कोटी रिमॉडेलिंगचं काम चालू होतं, मुख्य जलवाहिनीचं काम पूर्ण झालं. पावसा शिवसेना दिवा शहराच्या पाणी टंचाईवर मात करण्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपले सर्वांचे लाडके खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या सततच्या पाठपुरावा आणि प्रयत्नाने दिवा दोनशे चाळीस कोटी रिमॉडेलिंगचं काम चालू होतं, मुख्य जलवाहिनीचं काम पूर्ण झालं. पावसाळ्यात काही त्रुटी होत्या त्या आपण पूर्ण करतोय, पण त्यानंतर देखील दिवा पश्चिम, साबे रोड, दिवा स्टेशन परिसर, बिहार नगर या भागात, दिवा स्टेशन परिसर, रिलायन्स टावर या भागात शेवटचा टोक असल्यामुळे वाढत्या लोकसंख्येमुळे पाणी पोहोचत नव्हतं. अनेक वर्ष आपण त्यासाठी पुश थ्रूसाठी प्रयत्न करत होतो. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांनी रेल्वे प्रशासनाशी हे करून नुकतंच त्या दिवा पश्चिमेसाठी रेल्वेचं पुश थ्रू अंडरग्राऊंड पाईपलाईन टाकण्याचं काम मंजूर करून घेतलं, त्याची निविदा देखील निघाली आहे. मला वाटतं या पंधरा दिवसात त्याचं काम देखील चालू होईल. पण त्याचसोबत दिवा स्टेशन परिसराला डायरेक्ट पाणी पुरवठा होण्यासाठी खासदार साहेबांच्या माध्यमातून ही साडेचार किलोमीटर लांबीची नऊशे एम एम साईजची जलवाहिनी ते काम टेंडर मंजूर झालं आणि प्रत्यक्षात पाईप पोहोचले आणि खासदार साहेबांच्या हस्ते आज आपण या परिसराचं या परिसरात पाईपलाईन टाकण्याचं काम सुरुवात करतोय. हे काम डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांच्या अथक प्रयत्नामुळे महापालिकेची आर्थिक परिस्थिती बिकट असताना देखील श्रीकांत शिंदे साहेबांनी आम्हा सन्माननीय आयुक्तांच्या कडे पाठपुरावा करून हे रखडलेलं काम सुरू करून घेतलं. यामुळे या परिसरातील पाणी टंचाई शेवटची जी टोकं आहेत, साबे, दिवा, कोकणरत्न, बिहारनगर, रिलायन्स टावर, समर्थनगर, शिवशक्ती नगर या परिसरातली पाणी टंचाई मुक्त होणार आहे. आपण अनेक वर्ष पाहतोय की दिवा हा विकासापासून वंचित होता. दिवा स्टेशनकडे पाहिलं ते दिवा मुंबई लगतच्या शहरातलं स्टेशन आहे की कुठल्या गावाकडचं स्टेशन आहे ग्रामीण भागातलं, असं लोकांना शंका होत होती. पण डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांना तुम्ही दोन हजार चौदा साली खासदार म्हणून निवडून पाठवलं आणि दिवा रेल्वे स्थानकाचं जो मेक ओव्हर झाला, चेंज ओव्हर झाला, हे आता आम्ही सांगण्याची गरज नाही, याची तुम्हाला खात्री तुम्ही प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहताय. दिवा स्टेशन किती बदललं. दिव्याला चालण्यासाठी चढण्यासाठी जो त्रास होत होता, आज दिव्याच्या सगळ्याकडे प्लॅटफॉर्मला ऍक्सिलेटर लागले, प्लॅटफॉर्मच्या बाहेरून स्टेशनला जाण्यासाठी देखील ऍक्सिलेटर लागले. दिव्याला फास्ट ट्रेन थांबावी म्हणून अनेक वर्ष आपले प्रयत्न सुरू होते. खासदार श्रीकांत शिंदे साहेबांच्या प्रयत्नाने दिवा स्टेशनला तर फास्ट ट्रेन सुरुवात झाली आहे. मला माहिती आहे की तुमची मागणी आहे की कर्जत कसाऱ्याहून खोपोलीहून येणारा फास्ट ट्रेन फक्त दिव्याला थांबतायत आणि तुमची सगळ्यांची इच्छा आहे की अंबरनाथ कल्याणहून सुटणाऱ्या फास्ट ट्रेन देखील दिवा स्टेशनला थांबाव्यात. खासदार साहेब त्यासाठी प्रयत्न करतायत. साहेब, म्हादई इथे प्रसंग झालेला, दिवा स्टेशनला जाळपोळ झालेली आणि त्यावेळी सगळे राजकारणी, मी कोणावरती टीका करणार नाहीये, पण कोणी सामोरं जायला तयार नव्हतं. आणि अशा पक्षपात झालेल्या पब्लिक समोर जाळपोळ झालेली पोलिसांवरती हल्ले होत होते आणि अशा परिस्थितीत आपण सगळ्यात पहिला या दिवा शहरात आलात, लोकांना सामोरं गेलात. आपल्यासोबत सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आले. त्या तेवढ्या भडकलेल्या अग्निकुंडात आपण सामोरे घेतलात, नागरिकांना शब्द दिलात की सन्माननीय तात्कालीन रेल्वे मंत्री सुरेश प्रभूंशी तुम्ही काही फोनवर बोलले साहेब आणि तुम्ही शब्द दिलात त्यांना की आम्ही थांबव, लोकांना विनंती करून थांबवतो, पण तुम्ही लवकरात लवकर यासाठी मिटिंग घ्या. टिपटॉप प्लाझामध्ये आपण मिटिंग घेतली रेल्वे मंत्र्यांसोबत आणि त्यांना सांगितलं की ह्या ह्या सुविधा आहेत, ह्या दिवेकरांना मिळाल्या पाहिजेत.
रमाकांत तडवींनी या ठिकाणी सविस्तर आपल्याला या दिव्यामध्ये काय काय चालू आहे, सुरू आहे, कुठली विकास कामं सुरू आहेत, कुठली विकास कामं अजून आपल्याला करायची आहेत आणि या दिव्याची अगोदरची परिस्थिती, आताची परिस्थिती. जास्त तुमचा वेळ या ठिकाणी घेणार नाही, खूप वेळ झाला आपण या ठिकाणी, माझी तब्येत ठीक नाही, पण मला वाटतं या दिव्यामध्ये जितक्या गतीने लोकवस्ती वाढली तितक्याच गतीने निधी देखील देण्याचं काम आणि विकासात्मक दृष्टिकोन ठेवून इकडचे रस्ते असतील, दिवाबत्ती असेल, पाणी असेल, अंडरग्राऊंड ड्रेनेज असेल, या सगळ्या गोष्टी देण्याचं काम देखील या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी या ठिकाणी केलं. हे नाकारून आपण चालणार नाही, कारण की आपण सगळे लोक याचे साक्षीदार आहोत की धुळ्याची अगोदरची परिस्थिती काय होती. अगोदर लोकांना या ठिकाणी चालायला रस्ते नव्हते, गटार उघडे होते, गटारामधून एवढं घाण पाणी रस्त्यावरती येत होतं. पण अशा परिस्थितीमध्ये जे आहे ते दिवा अधिकृत आहे अनधिकृत आहे या गोष्टी आम्ही बघितल्या नाही. या ठिकाणी राहणारा माणूस जो आहे त्याला सुखसुविधा मिळायला पाहिजे या दृष्टिकोनातून जे आहे ते आम्ही या ठिकाणी काम करायला सुरुवात केली. आणि आज जर दिव्याचे रस्ते मला वाटतं चांगल्या प्रकारे सिमेंट कॉन्क्रीटचे त्या ठिकाणी आपण करू शकलो. आता हा जो रस्ता आहे दिवा शीळ रोड, हा देखील चार लेनचा जो आहे त्याचंही काम जे आहे ते त्या ठिकाणी चालू आहे. आपण पाहत असाल की पुढच्या मला वाटतं दोन महिन्यामध्ये जे आहे हे पूर्ण काम जे आहे दिवा शीळ रोडचं हे काम पूर्ण होईल आणि चार पदरीकरण या रस्त्याचे पूर्ण होतील, जेणेकरून आपल्याला येण्या जाण्यासाठी जो आहे हा त्या ठिकाणी मार्ग उपलब्ध होईल. त्याचबरोबर आपण रेल्वेचं या ठिकाणी प्रश्न मांडला. अगोदरचं दिवा स्टेशन, आत्ताचं दिवा स्टेशन खूप मोठा जमीन आसमानचा फरक आहे. अगोदर स्टेशनवरती फक्त एकच प्लॅटफॉर्म होता, ते एका प्लॅटफॉर्म मधून गाडी थांब आली आणि गाडी थांबली प्लॅटफॉर्मवरती की माणूस जो आहे ट्रॅक वरती पडायचा. एका या साईडला लेफ्ट साईडला ट्रॅक वरती जायचा, एका साईडला लेफ्ट राईट साईडला तो ट्रॅक वरती जायचा. त्या ठिकाणी अशी परिस्थिती जी आहे ते दिवा स्टेशनची होती. पण आज दिवा जंक्शन जे आहे हे एवढं मोठं झालेलं आहे की रात्री आल्यानंतर आपल्याला दिवा एवढं मोठं स्टेशन म्हणजे जो माणूस जो आहे तो चार पाच वर्षानंतर दिव्यामध्ये आला असेल तर त्याला दिवा कशा प्रकारे बदललंय, स्टेशन कशा प्रकारे बदललंय या सगळ्या गोष्टी कळाल्या. आपली मागणी होती की फास्ट ट्रेन थांबली पाहिजे, ती फास्ट ट्रेन आपण या ठिकाणी थांबवली. आपली मागणी आहे की दिव्यापासून जे आहे ते special Diva C S T fast local जी आहे ती चालू झाली पाहिजे. गेले अनेक वर्ष आपण त्यासाठी पाठपुरावा करतो, पण आपल्याकडे जी फास्ट स्टेशन ट्रेन थांबण्यासाठी प्लॅटफॉर्मचा जो प्रॉब्लेम होता, होम प्लॅटफॉर्मचा, हा होम प्लॅटफॉर्मचा प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह होईल? कारण की त्या होम प्लॅटफॉर्मवरती जे आहे ते एका साईडला तिकीट घर त्या ठिकाणी होतं आणि एका साईडला खूप अडथळे त्या ठिकाणी होते. मी एकदा जीएमला या ठिकाणी घेऊन आलो आणि त्याला प्रत्यक्ष त्या ठिकाणची माहिती आणि दाखवली की बाबा या ठिकाणी जे आहे ते होम प्लॅटफॉर्म कशा प्रकारे होऊ शकतं, तर ते त्यांनी बघितलं आणि लगेच इन्स्ट्रक्शन दिले आणि होम प्लॅटफॉर्मचं काम आता त्या ठिकाणी चालू झालं आहे. आणि हे होम प्लॅटफॉर्मचं काम लवकरात लवकर पूर्ण होईल. तर नक्कीच आपली जी मागणी आहे की दिवा सीएसटी जी आहे लोकल आपल्याला पाहिजे, कारण की आपण एवढ्या मोठ्या संख्येमध्ये या ठिकाणी राहता. मुंबईचा वर्कफोर्स जर कुठे राहत असेल तो माझ्या मतदारसंघामध्ये राहतो. सगळे जे लोक आहेत चाकरमानीचे सगळे या कल्याण लोकसभेमध्ये राहतात, कोणी डोंबिवलीला, कोणी कल्याणला, कोणी दिव्याला, या ठिकाणी मुंबईला सगळे कामाला जात असतात. तर नक्कीच आपली जी मागणी आहे की दिवा सीएसटी लोकल या ठिकाणी चालू झाली पाहिजे, त्याच्यावरती काम करायला आपण चालू करू या ठिकाणी आणि लवकरात लवकर दिवा सीएसटी लोकल देखील आपल्याला त्या ठिकाणी धावताना आपल्याला पाहायला मिळेल. कारण की याच्या अगोदर जे स्वप्न गेले अनेक वर्ष लोक बघत होते, पाचवी सहावी लाईन, पाचवी सहावी लाईन होणार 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 होणार. किती वर्ष झाले, किती खासदार झाले? जास्त झाले ते. मी याच्या अगोदर चौदा पंधरा वर्ष, दोन हजार चौदाच्या अगोदर.
सगळ्यात मोठी अडचण होती, त्याच्यावर देखील तुम्ही मात केली की दिवा सीएसटी लोकल सुटण्यासाठी होम प्लॅटफॉर्म असणं गरजेचं आहे आणि त्या होम प्लॅटफॉर्मचं काम देखील सुरू झालंय. फक्त आता साहेब रेल्वे मंत्री यांना भेटून मुख्यमंत्री साहेबांनी आपण थोडे प्रयत्न केले तर या वर्षा दोन वर्षात दिव्याहून सीएसटीला जाण्यासाठी लोकल देखील आपल्या प्रयत्नांनी सुटेल. आणि आम्हाला खात्री आहे या दिव्या शहराचा विकास जर कोणी केला असेल शिवसेनेच्या अक्षर महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि आपल्या सगळ्यांचे लाडके खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब. साहेब, या दिवा शहराला तुमच्याशिवाय पर्याय नाहीये. विकासाला जर पर्याय असेल, विकासाला जर कुठला सहारा असेल तो फक्त डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे साहेब आहे. म्हणून साहेब आम्ही सगळेजण तुमच्यावरती प्रचंड प्रेम करतो. हा आमचा स्वार्थ आहे की आमच्या भागाचा विकास करताय म्हणून आम्ही तुमच्यावर प्रेम करतोय. आणि साहेब जर माणूस आम्हाला सहकार्य करतोय, ज्यांनी या गावाला शहराचं रूप दिलं त्या एकनाथ शिंदे साहेब आणि श्रीकांत शिंदे साहेबांसोबत कालही आम्ही होतो, आजही आम्ही आहोत. आणि या दिवेकरांच्या वतीने आम्ही तुम्हाला वचन देतो, येणाऱ्या भविष्य काळात कायमस्वरूपी शिवसेना चार अक्षरांसोबत दिवेकर राहतील असं मी तुम्हाला वचन देतो. आणि पुन्हा एकदा तुम्ही या दिव्यासाठी जे सहकार्य करताय त्याबद्दल तुमचं मनपूर्वक धन्यवाद देतो आणि तुमचं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.